काल माझे मित्र सन्मानिय मयेशी सारंग यांनी प्रेस घेतली आणि काल म्हणजे परच्या दिवशी काल मी स सन्मानिय आमदार निलेश राणे साहेब आल्यामुळे काल मला प्रेस घेता आली नाही मला या प्रेसला उत्तर द्यायचं नव्हतं पण काही ठराविक कार्यकर्त्यांचे फोन आलेत जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल आणि जर तुम्ही गप्प बसलात तर ते योग्य नाही सन्मानिय माझे मित्र महेश सरांग यांनी काय बोलले जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आठ दिवसाच्या आत प्रवेशाला सुरुवात करा आमचा भारतीय जनता पार्टीचा एकही एक कार्यकर्ता तुमच्याकडे येणार नाही मी सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कुठच्याही कार्यकर्ता म्हणा सदस्य म्हणा यांचा मी प्रवेश घेतला नाही आणि घेणार पण नाही आहे मला सन्मान्य केसरकर साहेब माझे नेते आहेत आणि त्यांचा शब्द हा जे शेवट आहे तरी पण जनतेला काहीतरी वाटेल की यांचे शिंदे सेनेकडे काहीच नाही आहे की काय असं वाटायला नको म्हणून माझे जे सगळे पत्रकार मित्र आहेत त्यांना मी बोलवलं आणि महेश सरांची जी हवा आहे ती डोक्यात हवा गेली पाहिजे माझं सगळं माझं ते तुझ्या घरातली माणसं तुझे ग्रामपंचायत सदस्य हे हो। भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत सॉरी शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत हे भाजपचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेचे हे मी आता जग जाहीर केलं जो स्वतःचं गाव सांभाळू शकत नाही तो मतदारसंघ किंवा तालुका काय सांभाळला <coughs> पहिलं गाव सांभाळ नंतर माझ्या मित्राने वल्गना कराव्यात माझ्याकडे एकशे सोळा एकशे सोळा या तालुक्यातीलच बोलतो एकशे सोळा भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक आहेत फक्त केसरकरांच्या शब्दाला थांबलोय मी हे उदाहरण मी इतर सुद्धा आणले असते दहावीचं पण मला ते आणायचे नाही आहेत सदस्य महेश सारंगना माझ्या मित्राला एवढंच दाखवायचं आहे की तुझा पहिला आधी गाव सांभाळ आणि नंतर बाकीचा काही तो मतदारसंघ सांभाळ उगा माझ्या कळीला येऊ नको आणि आता मला जर कोणी फोन केला कुठच्या नेत्याने वगैरे तर मी ऐकण्यात इच्छुक नाही माझ्या तोंडातनं काहीतरी वेगळं येईल तर मला ह्या विषयात कोणी फोन पण करायचा नाही पन, मी यांचा प्रवेश घेत नाहीये पण मी फक्त सांगू इच्छितो एका मिनिटात आत्ता तुमच्यासमोर प्रवेश घेऊ शकला असता पण जे महायुतीचे काही नियम आहेत काही आचारसंहिते आहेत त्याचं मी पालन करतो पण मला चॅलेंज केलं पहिला गाव सांभाळ नंतर मतदारसंघ सांभाळ कारण महेश सारंगच्या नेतृत्वाखाली सगळी निवडून आलेली मंडळी होती त्याच्यामुळे पहिला महेश सारंग माझ्या मित्राने गाव सांभाळावा नंतर आरोप करावेत बाप बाप होत आहे बॉस इज ऑलवेज राईट बॉस बॉस होत आहे एवढंच मी त्याला सांगू इच्छितो जय हिंद जय जाए महाराष्ट्र